तर M M R D Aची हद्द आता palghar तालुका, alibagh आणि pen khalapur तालुक्यापर्यंत असणार आहे. राज्य सरकारकडून या भागासाठी विशेष नियोजन प्राधिकरण नियुक्ती करण्यात आली आहे. M M R D A मध्ये नव्यानं चारशे सेहेचाळीस गावांचा समावेश करण्यात आला आहे आणि M M R D A कडून आता ठाणे, palghar, रायगडमधील भागांचा नियोजन प्राधिकरण म्हणून विकास सुद्धा होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर M M R D Aची हद्द आता palghar तालुका, alibagh, pen, khalapur तालुक्यापर्यंत असेल. राज्य सरकारकडून या भागासाठी विशेष नियोजन प्राधिकरण नियुक्ती सुद्धा करण्यात आल्याचं समजतंय आणि यामध्ये चारशे सेहेचाळीस गावांचा समावेश असणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने, सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, राज्य सरकारकडून या भागासाठी विशेष नियोजन प्राधिकरण नियुक्ती करण्यात आल्याचं सध्या समजतंय, ज्यामध्ये चारशे सेहेचाळीस गावांचा समावेश सध्या दिसतोय.